नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला कैरीचं लोणचं बनवायचं. चला तर बघूया मग. इथे 50 कैऱ्या पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून कपड्यांनी पुसून त्याला फोडून घेतलेलं आहे. नंतर त्यामधल्या कोई बाजूला करून फोडीसुद्धा पुसून घेतल्या. 20 ग्राम सोप घेतलेले आहे आणि 20 ग्राम मेथ्या, 10 ग्राम मिरे आणि 10 ग्राम लवंग, 5 ग्राम हिंग, आवश्यकतेनुसार लाल तिखट आणि 1 वाटी हळद. हे पूर्ण यामधलं मी अर्ध साहित्य बाजूला काढून घेतलेले आहे. साधारण 2 चमचे मेथ्या घेतल्या, 2 चमचे सोप घेतली, 1 चमचा मिरे घेतलेले आणि 1 चमचा लवंग. हे साहित्य आपल्याला आता कढईमध्ये अगोदर थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे थोडंसं गरम करायचं. हे छान गरम झालेलं आहे. याला आपण आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवू. आणि आपल्याला या लोणच्यासाठी 1 किलो मीठ लागणार आहे. ते मीठ आपल्याला अगोदर चांगलं कढईत भाजून घ्यायचं, म्हणजे याला गरम करायचं. आणि त्यात साधारण 50 ग्राम किंवा 1 वाटी मी हळद घेतलेली आहे. मीठ गरम झालं की गॅस बंद करायचा आणि नंतर त्यात हळद टाकायची आणि त्याला गरम मिठामध्ये मिक्स करून ठेवायचं. थंड झालेलं साहित्य मिक्सरमधून काढायचं. आता काश्मीरी मिरची पावडर 1 वाटी घेतली मी आणि लाल तिखटसुद्धा 1 वाटी घेतलेलं आहे. हळद मीठ आपलं हे थंड झालं आणि मिक्सरमधून काढलेला मसाला, तिखट हे पूर्ण एकत्र केलं. हे बघा, आता यामध्ये मी 1 किलो मोहरी टाकली, मोहरीची डाळ टाकलेली आहे. मोहरीची डाळ, मीठ, हळद आणि जो आपण तयार केलेला मसाला हे पूर्ण साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं. 2 लिटर तेल हे गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं आपल्याला गरम होऊ द्यायचं. मसाला पूर्ण आपण एकत्र करून ठेवलेला आहे. आता तेल गरम झालं का बघायचं. तेलाचं खूप जास्त धुपण निघेपर्यंत आपल्याला गरम करायचं नाही. बघा, या पद्धतीने त्यामध्ये सोप टाकून बघायची, ती लगेच वर आली की तेल आपलं छान गरम झालं. आता आपण जे ठेवलेलं साहित्य होतं ते पूर्ण टाकायचं. त्यात लवंग, मिरे, मेथ्या, हिंग, सोप आणि कळवंची टाकलेली आहे, 1 चमचा कळवंची. हे पूर्ण साहित्य आपल्याला तेलात टाकायचं आणि यावरती आपण 5 मिनिट झाकण ठेवू आणि या तेलाला थंड होऊ द्यायचं. तेल आता थंड झालं, थंड म्हणजे एकदम थंड झालेलं नाही आहे, कोमट तेल आहे. आणि ते तेल आपण आता या मोहरीमध्ये टाकायचं. जो मसाला तयार करून ठेवलेला आहे त्याच्यात टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने मी थोडं थोडं तेल टाकून मसाल्यामध्ये तेलाला चांगलं मिक्स करून घेत आहे.
हे बघा, असं छान मिक्स केलं आणि आता याला पूर्ण आपल्याला एकदम गार होऊ द्यायचं, छान थंड होऊ द्यायचं. थोडंसं तेल बाकी आहे. हे बघा, जो आपण लोणचाचा मसाला केला तो एकदम थंड झाला. आता ह्या फोडीमध्ये आपल्याला हा मसाला टाकायचा आणि याला आपल्याला चांगलं एकत्र करून घ्यायचं. थोडंसं एक वाटी तेल शिल्लक राहिलं होतं तेही आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आणि या फोडीला मसाला छान लावून घ्यायचा. या पद्धतीने लोणचं आपलं चांगलं मिक्स करणं झालं. आता हे एका पातेल्यामध्ये भरून मी असंच ठेवणार आहे रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी हे बघा आपलं लोणचं. आता याला आपल्याला चांगलं मिक्स करायचं आणि नंतर बरणीत भरून ठेवायचं. बरणी एकदम छान स्वच्छ धुवून कोरडी करून नंतरच त्याच्यात लोणचं भरायचं, म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही. खूप छान असा लोणच्याला कलर आलेला आहे. असं आहे आपलं आता कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. या पद्धतीने लोणचं आपण सुद्धा तयार करून बघा आणि कसं झालं ते कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.